आता लक्ष द्या सर्वांनी. Good morning, students. We are going to learn We Learn English. बघा, आज आपण english शिकणार आहोत. इतके दिवस आपण english कसं शिकत होतात? ऐकायचं आणि ऐकलेलं म्हणायचं, बोलायचं. आता या पाठामध्ये आपण तसं शिकणार नाही आहोत. आपण काहीतरी वेगळं शिकणार आहोत. खाली बस. मग वेगळं काय शिकणार आहोत बघा. तुमच्यासमोर इथं काय केलं रे मी?
We learn English.
वाक्य लिहिलेले आहेत. कसे?
Marathi.
मराठीमधून वाक्य लिहिलेले आहेत आणि हे मराठीतलं वाक्य आपल्याला englishमध्ये सहज करता आलं पाहिजे. बघा कृष्णा, लक्ष दे बाळा. बघा, वाक्य काय वाचा.
आम्ही शाळेत गेलो.
आम्ही शाळेत गेलो. कोणत्या काळातलं वाक्य आहे?
भूतकाळ.
भूतकाळ. मग बघा, जाणेला शब्द काय? जाणेला शब्द GO गो म्हणजे जाणे. आणि गेलो, गेलो भूतकाळातलं वाक्य आहे. गेलो. मी शाळेत जाणे असं आहे का? नाही. मी शाळेत गेलो. मग काय करायचं बघा, याचे तीन भाग करायचे. कर्ता, कर्म, क्रियापद. ह्याला नंबर द्यायचा 1, 2, 3. आणि कोणतंही वाक्य मराठीतलं englishमध्ये करत असताना ही पद्धत वापरायचं. 1, 3, 2. म्हणजे कर्ता, क्रियापद, कर्म. आता आम्हीला शब्द आम्ही काल शिकवलं तुम्हाला सरांनी. वी.
We.
We गेलो, भूतकाळातलं वाक्य आहे गेलो. मग गोचं रूपांतर कशात होईल? वेंट. दुसरं रूप बघा, भूतकाळ दुसरं रूप आहे. पहिलं रूप आहे वर्तमान काळ, दुसरं रूप भूतकाळ आणि तिसरं रूप भविष्यकाळ. लक्षात आलं? ए बोल नको. वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. मग आपण गेलो हे भूतकाळातलं वाक्य असल्यामुळं इथं काय होईल? गेलोच्या गेलोला went. We went. We went to. We went to. कशात गेलो?
School.
शाळेत. मग शाळेला शब्द स्कूल.
SCHOOL, school. Krishna, लक्ष दे. We went to school.
We went to school.
आणि हेच वाक्य वर्तमान काळातलं आहे. मी शाळेत गेलो.
मी शाळेत गेलो.
कसं होईल? मीला शब्द काही? I. I go to school. I go to school. मी शाळेत गेलो. म्हणा, मी शाळेत गेलो. I go to school.
I go to school.
आम्ही शाळेत गेलो.
आम्ही शाळेत गेलो.
We went to school.
We went to school.
आता पुढचं हे समजलं इथपर्यंत? ज्याचं 100% लक्ष फळ्याकडे आहे त्याला समजल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे समजणारच. लक्ष द्या. दुसरं वाक्य काय? त्याने प्रश्न विचारला. त्याने प्रश्न विचारला. त्याने प्रश्न कोणत्या काळातलं वाक्य रे?
विचारला. भूतकाळ.
भूतकाळात. विचारला. तो प्रश्न विचारत आहे असं वाक्य आहे का?
नाही.
नाही. वाक्य कसं आहे? त्याने प्रश्न विचारला.
विचारला.
भूतकाळातलं वाक्य आहे. मग ह्याला काय करायचे? तीन भाग द्या. नंबरिंग करा. नंबर 1, 2, 3. त्याने, बघा, 1 3 2. अगोदर हा घ्यायचा. त्यानेला शब्द ही. ही. विचारला, विचारणे. विचारणेला english मध्ये काय म्हणतात? माहित पाहिजे हा आपल्याला. आपल्याकडे शब्दसंपत्ती खूप पाहिजे. आस्क, ASK, ask म्हणजे विचारणे आणि विचारला आस्क्ड, ASKED लावायचं. ED म्हणजे भूतकाळ झाला. काय विचारला रे?
प्रश्न.
प्रश्न. आता हे प्रश्न इथं english मध्ये घ्यायचं आपल्याला.
क्वेश्चन.
हा, प्रश्नाला काय म्हणतात? क्वेश्चन. क्वेश्चनची स्पेलिंग सांगा. QUESTION, question. He asked question. म्हणा.
He asked question.
Very good. समजलं हे? आता पुढचा प्रश्न, पुढं पुढचं वाक्य बघूया. मी उत्तर दिलं.
मी उत्तर दिलं.
तर 1 2 3, नंबरिंग करा. 1 2 3. मीला शब्द बोला सर्वजण.
I.
आय. मीला शब्द आय. दिलं, दिलेला शब्द माहित पाहिजे. मी आताच तुम्हाला बोललेली आहे की आपल्याला english जर बोलायचं असेल तर आपल्याला खूप सारे शब्द पाठ पाहिजे, माहित पाहिजे. गेव, गिव. गिव म्हणजे देणे. GIVE, give म्हणजे देणे. गिव म्हणजे देणे. तिथं दिलं म्हणलंय, दिलं भूतकाळातलं वाक्य आहे. बाई, लिहू नको, नंतर लिहायचं आहे. दिलं. मग गिवचं रूपांतर कशात होईल? भूतकाळात होईल. मग गिव म्हणजे देणे, गिव हे वर्तमान काळ आहे. मग गिवचं भूतकाळ जर करायचं असेल तर काय होईल? Gave, GAVE. बघा, GAVE, gave. ही गोष्ट लक्षात ठेवा. GIVE, इथं लिहिते मी, GIVE, give म्हणजे देणे. गिव म्हणजे देणे आणि GAVE, gave म्हणजे दिलं. दिलं, दिलं. कोणता काळ आहे? दिलं, भूतकाळ. आणि देणे वर्तमान काळ, देणार आहे भविष्य काळ. म्हणून I gave. काय दिलं?
I gave.
हे काय आहे? वाचा. उत्तरला english शब्द काय?
Answer.
Answer. Spelling सांगा.
A N S.
I gave answers. मी उत्तर दिलं. समजते सर्वांना? छान वाटते, मजा येते शिकायला? सोपं वाटते का? बघा, ए लक्ष दे बाई, त्याचं त्याला सोडून दे, तू इकडे लक्ष दे, हे महत्वाचं आहे. I gave answer. मी उत्तर दिलं. आता पुढचं बघा, पुढचं वाक्य बघूया. काय वाचा. तिने दार बंद केलं. काय वाक्य आहे?
तिने दार बंद केलं.
तिने दार बंद केलं. नंबर 1, नंबर 2, नंबर 3. आपण नंबरिंग का करत आहोत? कारण आपल्या लक्षात राहण्यासाठी. इंग्रजीचं वाक्य करत असताना कर्ता, क्रियापद आणि कर्म असं येते, पण मराठीचं वाक्य करत असताना कर्ता, कर्म, क्रियापद असं येते. मग हे आपल्या जर डोक्यात असेल या पद्धतीनं तर आपण आयुष्यात कधीही चुकणार नाही, इंग्रजी बोलायला ना इंग्रजी लिहायला. मग बघा, तिने दार बंद केलं. आता तिनेला शब्द सांगा. SHE, she. She म्हणजे ती, तिने, है ना? ओके, शी. और खूप सोपे english, त्याला काय उकार नाही, वेलांटी नाही, मात्रा नाही, काहीच नाही. हा, शी. हॅज येणार नाही. केलं, करणेला दार बंद करण्याला शब्द काय सांगा आता?
She
बंद, हे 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 बंद केलेला शब्द काय? बंद करणे.
Open.
Open म्हणजे उघडणे, बंद करणे.
Shut the Shut the door.
Very good. Close.
Close.
She closed. आता इथं केलं भूतकाळातलं वाक्य आहे म्हणून closed. CLOSED. ED का लागलं रे बाळांनो?
भूतकाळ.
हा, भूतकाळातलं वाक्य आहे. CLOSE close म्हणजे बंद आणि क्लोज्ड म्हणजे ईडी लागलं, डी डी प्रत्यय लागला म्हणजे भूतकाळातलं वाक्य. वाक्य कशातलं हे?
भूतकाळ.
भूतकाळातलं. वृंदा, समजते का? हा, हे वाक्य कशातलं आहे?
भूतकाळ.
भूतकाळातलं आहे म्हणून इथं काय प्रत्यय लागला? ED. She closed the. आता कोणती एखादी वस्तू असेल तर तिथं काय घ्यायचं? द. आता दाराला शब्द किती सोपा आहे.
डोर.
डोअरची स्पेलिंग DOOR. बघा, She closed the door. किती सोपं वाक्य आहे. समजलं सर्वांना इथपर्यंत? पहिला वर्ग जरा शांत बसा आणि चौथा वर्ग बाकीच्या सगळ्यांनी कृपया लक्ष द्या. कृष्णा, बंद कर, लक्ष दे इकडे, कारण मी नंतर तुम्हाला काही शिकवणार हेच हे घेणार आहे का नाही. आता पुढचं वाक्य बघूया. मी चहा बनवला. किती सोपं वाक्य आहे. मी चहा बनवला. सांगा, नंबर 1, 2, 3. याला नंबरिंग करा. 1, 2, 3. हा, मीला शब्द आय. बनवणेला शब्द मेक. MAKE, make म्हणजे बनवणे. मग इथं बनवला, मेकचं काय होईल इथं भूतकाळात? वाक्य कोणत्या काळातलं आहे?
भूतकाळ.
भूतकाळातलं वाक्य आहे. मग मेकचं काय होईल? मेड. काय होईल? Made. MADE, made. I made. चहाला शब्द Tea. I made tea. किती सोपं आहे हे, किती सोपं आहे. याच्या इतकं ना काहीच सोपं नाही, खूप सोपं आहे. मराठीतलं वाक्य कशात केलं आपण? english. एक जरा शांत बस. हा, आता पुढचं बघा. मी आंबा खाल्ला. मी आंबा खातो असं आहे का? कोणत्या काळातलं वाक्य आहे?
भूतकाळ.
भूतकाळातलं वाक्य आहे.